वहागावमध्ये क्रांतिकारी पाऊल, पदवीधर महिलांच्या हस्ते जिल्हा परिषद शाळेच्या नूतन इमारतीचे भूमिपूजन. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबांच्या माध्यमातून 60 लाख रुपये मंजूर. कराड तालुक्यातील वहागाव येथील जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीसाठी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा यांच्या माध्यमातून सरपंच संग्राम पवार व सहकाऱ्यांच्या प्रयत्नातून 60 लाख रुपये मंजूर असून शाळेचे भूमिपूजन गावातील पदवीधर महिलांच्या हस्ते घेण्याचा निर्णय गावकऱ्यांनी घेतला व गावातील तब्बल 150 पदवीधर महिलांच्या हस्ते नारळ फोडून नूतन इमारतीचे भूमिपूजन करण्यात आले. लोकसहभागातून सध्या शाळेचा कायापालट होत असून या शाळेच्या प्रगतीसाठी महिलांनीही पुढाकार घ्यावा यासाठी महिलांच्या हस्ते भूमिपूजन घेण्याचा निर्णय घेऊन क्रांतिकारी पाऊल गावाने उचलले आहे. वहागावला उत्कृष्ट कामगिरीबद्दल विविध पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी सरपंच संग्राम पवार, उपसरपंच संतोष कोळी, सदस्य धनंजय पवार, आनंदी पवार, तुषार पवार, रंजना पवार, शीला पवार, सुजाता पुजारी, टॅक्स असिस्टंट विनोद पवार, केंद्रप्रमुख साळुंके मॅडम, मुख्याध्यापक पवार मॅडम, शिक्षिका Patil madam, Repal madam, Raut madam, Pawar madam, master trainer Vidyadhar Gaikwad, contractor Akshay Mohite, Rahul Vaydande तसेच ज्येष्ठ नागरिक, युवा कार्यकर्ते, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
अतिशय मानाचा दर्जा इथं महिलांना देऊन त्यांच्या हस्ते या शाळेचं भूमिपूजन करण्यात आलेलं आहे. निश्चितच मी या ठिकाणी सांगू शकते की यत्र नारी यत्र पूज्यन्ते तत्र रमंती देवता या उक्तीप्रमाणे निश्चितच महिलांच्या सहभागातून ही शाळा उत्तम प्रकारे उच्च स्तरावर जाईल आणि उत्तम प्रकारे इमारत उभा राहून चांगल्या प्रकारचं कार्य या ठिकाणी संपन्न होईल आणि विद्यार्थी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे उच्च स्तरापर्यंत जातील याचे या ठिकाणी मी आश्वासन देते.
आज आमच्या शाळेचं भूमिपूजन गावातील पदवीधर महिलांच्या हस्ते घेऊन आम्ही शाळेचा पाया रचण्यासाठी पदवीधर महिलांचा सहभाग याच्यामध्ये असावा यासाठी हा छोटासा प्रयत्न केलेला आहे. निश्चितच याच्यामधून आमची शाळा जिल्ह्यामध्ये नव्हे तर राज्यामध्ये एक आदर्शवत शाळा निर्माण करण्याचा आमचा सर्व गावकऱ्यांचा मानस आहे. या निमित्तानं एवढं मी सांगू शकतो. धन्यवाद.